शेतकरी बंधू नमस्कार. आज जे आपण पुणा अंजीरचं लोडिंग करत आहोत, हे पुणा अंजीर पारनेरसाठी त्या शेतकरी बंधूंनी पेरू घेतलेला आहे. त्याचबरोबर आता अंजीर पण असं घेतलेलं आहे. अंजीर हे पुणा अंजीर आहे, गुटी कलमापासून तयार केलेलं रोप. अंजीर जर म्हटलं तर लावल्यापासून आठ ते दहा महिन्यात चालू होतं. लागवड अंतर आहे त्याचं बांधावरती केलं तर आठ ते दहा फुटाला, प्लॉटमध्ये गेलं तर सहा बाय सहा सदन पद्धत. त्याचबरोबर दहा बाय आठवरती गेलं तर एकरामध्ये आपल्याला एक हजार रोपं लागतील. लावल्यापासून आठ ते दहा महिन्यात पुन्हा अंजीर असल्यामुळे चांगलं उत्पादन. त्याचबरोबर आज अंजीरला बाजारात चांगली मा किंमत असल्यामुळे महाराष्ट्रात आपली अंजीरची बरीच लागवड झालेली आहे. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. बघू शकतो आता पेरू प्लस अंजीरचे लोडिंग चाललेलं आहे. हे अशा प्रकारचं खात्रीशीर रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. पस्तीस एकरात नर्सरी, शासन मान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. त्याचबरोबर लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.